खूप धावायला पाहिजे ना. हे धावायला मग दमाच्या
बाबा खाली जाता का?
खालून काय दिसत नाही. कारण का पाण्याकडे पाहू नको, ते जहाजामध्ये बसल्याने वाटते चक्र येते.
वाढणं चालूच आहे, वाढणं चालू आहे ना. मम्मी कुठं व्हायला मग? हा मग काहीच राही नाही ना. ते उंदीर वाचला का नाही? त्याच्यावर होता बी आत्ता गेले होते दगड मारले म्हणून.
काय एवढं पाणी बघला का?
ते तिथे त्या चपलीवर होता.
हो, स्वप्नात मी बघतो, मी तर पुरं गावात गेलो वाटतो मला
काय रे काय रे
काय
स्वप्नात.
काय गोळ्या देऊ का होते ते? लय चतुर होते ते. चप्पल आली
बघ
चिटकू राहिला ते बिचारा.
ते सरडा आहे,
करण्या आहे ना.
त्याच्या अस्तित्वाचा प्रश्न निर्माण झाला.
पहिली बा एवढा पूर बघला बाप आपल्या गावात.
काय फिनिश काय दूर थांब ना इकडं. काय पाहून आहे काय तुला काय पाणी मधात? इकडं इकडं थांब. हा ना, तेवढा जवळ चालली.
इथले ते गजय मिजे काय समजेच बुजले एवढा.
काही सगळंच भिजलं आता. विचार कर त्याचा ते पालकर तर मी काय म्हणालो, आत्ताच आलो आम्ही.
पहिली बार फायदा बार काय
हो, हे बडम्यारा लक्ष इथला समजा गेला वाहून.
काय हे तर माल होता हो, लय माल होता, वाळू गीट हे ते
वाहून गेला, तेवढंच राहिलं. हो हो गेलं ते बडम्या राक्षस गेला वाहून.
म्हणून राक्षस.
ते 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 मोठं ते रे पानं मोठा रे ते तिथं बद होता की नाही, ते समजा गेला, सरडून गेला.
हा हा पान हा हो. पुलावर कसं दिसायला असेल?
तुला बी लई डेंजर.
हो गाडी हा झाड झाड काय
नदी हा इकडं ना इकडं दिसाला तळस असल्याने.
या पडशील. कोणती गाडी कुठं आहे? गाडीनं जाऊ नाही, हेलिकॉप्टर पाहिजे बा आता. आण रे आपल्या सोबत.
ड्रोन ड्रोन पाहिजे, ड्रोन.
हाजी तुमचा आणा ना हेलिकॉप्टर खर्च.
हो आणू पाहिजे.
याला सांगा ना ते जाय ना बे ना वरून.
कोणता? त्या भगवानच्या घरापाशी इतकं पाणी आहे. हा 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 वाट नाही तिकडे जायला. कोंबडे कोंबडे कोणी ठेवा.
अबे
आता चांद्रावच्या झोपड्यामध्ये पाणी आलं.
हो आहे म्हणून ते धारपल्ली म्हणे जवळून काय
हम्म. हो. हम्म. हम्म.
अबे ते सिमेंट आहे मधामध्ये सिमेंट काढायची ते.
बरोबर आहे.
ते अखिलचं घर आहे काय? हा आहे.
हे खड्डा फुटाला वरच्यावर म्हणून धार इकडे पडले.
हो.
हे जोरात आहे पाणी. नाही, हे हे जे खड्डा आहे ना ते फुटाला आहे पाहिजे शिष्या ना का, म्हणून धार अशी पडली. आता खड्डा तिकडे होता पलीकडे, त्या फुटला कटरा
दवाखान्यातून धार आहे मग.
हा घरी भीमाला बंद
कुठं कुठं धर
नाही येतोच होतो.
नाही नाही बा, पहिलेच होतं पडलेलं.
उसमें सांप है तो सब नकली ना खबर हाँ उसमें अंदर काला
ते पाण्यामध्ये
वो जो गुरु भीमा का नहीं दिया
किती असेल ते थोडी.
लाकडीला नाही पाणी, लाकडीला नाही पाणी तिकडं
हा, म्हणून जोरात पाणी चालू.
म्हणून जोरात चालत. लाकडीला तर पाणी आलं तर लई तुंबा मारत होतं इकडं.
पूरे चल भर रही है.
लाकडीला लाकडीला
लाकडीला पाणी नाही एवढं नाही लाकडीला पण आता मी तिकून नदळा
नाही तेवढं पण नाही.
लाकडीला पाणी असं एवढं जोरात पाणी जात नव्हतं. अजून वाढत होतं पाणी आपल्या गावात इकडे.
अशीमच्या घराला भरून चाललं.
बा बाशी बाशीत मिस्त्रीच्या ग.
यार हे बाबा हे चाललं का हो रे?
हा ते तिकडला व्हायचं ते बड्या बडा बडा राक्षस जरा आणि दुसरीकडे जाऊन शिरकत ते त्याचा परवाच चालू आहे.
तितकं ते आता माई तवा ती खिडकी अर्धी होती बा खाली, आम्ही तिकून फाईल जाऊ बाहेर.
<laughs>
खिडकी झाली रे.
ते कोणाचं घर यायचं यायचं घर आहे काय?
मुनीरचं
हे मुनीरचं आहे ना ते बाशीचं आहे.
ते पलीकडे बाशीचं वाढणारच आहे.
इकडंच यायला पाणी आता इकडे घुसते काय पाणी? घुसता क्या की पाणी इधर मकान में?
एकदा पाणी नाही आलं बुवा एवढं माहीत देवा शपथ आहे.
ते जाफर साहेबांनी तेव्हा भीत बांधली म्हणून जमली हे.
कोणती? ये वरती याची ते सुभाष वरती वर.
हे हो
निकालो सब पसारा मनुष्य अंदर आएगा पानी अब.
इथं पाय टाकशील तर खाली जाईल बरं.
काल तेवढं पाणी पण आलं नाही, पण आज पाणी आलं बघा ना.
नाही अरे पा
बघा हळूहळू. ते बा ते झाड उपटून आलं तेव्हा यायला आता नीटच यायला
बडम्या रस्ता की निघाला चक तिथला.
निर्मळ झालं.
स्पीड रे बाबा. तरी तरी लाकडीला पाणी कमी आहे. लाकडीला पाणी तुम्हाला लय जात होता बा इकडं.
काय
हम्म
पाणी
पाणी लाकडीला नाही म्हणा पाणी जास्त.
वळखीच नदी नाही.
हा तेवढं नाही म्हणा.
काहीच नव्हतं पाणी, येत काहीच नव्हतं.
काय पता नाही दादी, आपण येतो काय म्हणा काय चर्चा करावं की म्हणलं कोणतरी काय फुटलं फुटलं म्हणून फायनल काय म्हणजे चर्चा करावं.
पाणी किती आहे, लय पाणी आहे, लय पाणी.
शी बेंडका कुठला रे सर बेंडका.
नाही चालू आहे रे उघडलं वर्ष.
बरं आता वाढायला कमी झालं पाणी, वाढायला अजून वाढायलाच का?
कोणी ते पण आपण आता
हम्म.
म्हातारा जात होते.
नाण्या का
आता होळी काही हवाला नाही जमतो रस्ते बंद.
हा आबा घरात पाणी घुसलं आमच्या.
आता काय नाही ना बाबा उभरा.
माईक जेव्हा शपथ घुसलं व्हिडिओ कॉल उचल.
आता लई वाढलं रे बापू मायला नाही हो.
उचल.
रस्त्यानं धरचा.
उचल ना. केला गिरे उचल ना. ये बघ.
लईच नाचायला रे कट्ट हे. लालो आता लालो.
ये बघ माझ्या घरात बघ. ये बघ माझ्या घरात पुढे.
पाणी येते सगळ्या पता का?
जनावर यायली पाहून.
हम्म. गणपती म्हणला नाही का इथं?
नाही.
कुठं म्हणला?
ते बाहेर काय त्याला जोडून
काय माहिती. कबर इतकं पाणी आलं का लेकराच्या?
हम्म. ते पाणी तर मला कमाल वाटतं, पाणी पडणार आलं एवढं वाढायला म्हणजे.
वाढायला पाणी हो, पाणी पडायला पाणी पडायला काय वाटत ते? पाणी पडायला किती
अहो ते काम
तळ्याचं तळ्याचं पाणी
वाढायला अजून?
किती सोंगडायची.
उडालं.
तळ फुटलं म्हणा.
कुठलं?
काय फुट फुटलीच नाही मग ओव्हरलोड झालं.
हॅलो.
आरती
जाऊ नको तांबड्या मुल्याला घातला जाऊ ना.
हा कोणा बोला. गणपती पाळत मंदिर पाण्याखाली गेले.
गणपती पाळत म्हणजे हो
गणपती पाळतचं गणपती पाण्यात जायला काय नाही, पेट्रोल पाणी खर्च लागेल की नाही.
हो.
आले की घंटा
मोरी हे चढ होय तुमचा, इकडे पाणी दाबायचं.
टाकता का मोबाईलवर? टाकता का मोबाईलवर?
अहो हे मीडियावाले तुम्हाला सांगतो
पत्रकाराला बोलवा, पत्रकाराला.
मी उभं करतो, टाका मोबाईलवर.
पत्रकार.
पत्रकार पाहिजे तर पत्रकार बारा.
हे हे भाकऱ्या काय रे, व्हॉट्सअपला फेसबुकला टाकलं तर खूप होते बाकी. टाका ना उभं टाकून व्हिडिओ तयार करा.
काय झालं एवढं पाणी कसं काय आलं इकडून म्हणायचं आणि तिकडून मग मी सांगतो.
तुम्ही लावा ना तलाट्याला पण कुठं आहेस म्हणा.
माहित नाही.
हे सुस्ताड आहे की उचलत की नाही की टोळ होय ती पाहिली. माझ्या सात फूट आहे काय बाबा.
पण ते काय खोडवई काय ते लहान मोठे चालू करते की नाही.
सर होय ते.
पराठ्याचा ढग होय हो.
हा?
नाही नाही पराठ्याचा ढगच होय.
कुठं आहे हो?
सात हजार टाकले हो, एकूणच गेले की सात हजार
येरी येरी
दोन चार ढग गेले हो.
टाकले त्या आंब्याकडे.
गेले आमच्या तिथलंच होता एक, त्या पुनरामच्या भावानं केलता तयार, त्या तिकडे पलीकडून होता.
ढग पाण्यामध्ये काय पुन्हा झोपडे पडतात याचं काय.
अहो मला सांगा येत म्हणा तुमच्या.
त्या रेलमध्ये जाताना नदीला सारखं खाव चक्रे ना चक्र.
पडायला काय माहिती.
आणि जसं म्हणतात एक दिवसाचं खोल केलं का मग? हा, आता तिकून पाणी यायचंच आहे.
मग आपले रामेश्वर येडा मारला असं पाण्यानं.
नाही नाही, मारला नसेलच.
मारला.
रामेश्वरला येणं केव्हा मारतो माहिती आहे की? आमच्या ठोंबरेच्या घरात नाही तेव्हा पाणी यायचं.
नाही नाही, ते त्याच्या अगोदरच मारते, त्याच्या अगोदरच मारते रे.
पाणी असेल.